शिबडी कशी झोपली आज शिबडी. ए शिबडी, कोणाच्या अंगावर झोपली शिबडी? कोण झोपले रे आधी? आधी
नाही बरे.
जरासा डोळा उचला नाही तिचा.
अगं राव दे पंजा मारत.
पहा वर येते आता.
आय शिबे.
ए ए
पाय पाय कशी करते शिबू. आणि आमचा बोक्या, आमचा बोक्या रुसलाय. शिबी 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 आता अक्षरच्या अंगावर झोपली. तुला काय झालं रे? आ? तुला काय झालंय? अरे तू कोण मागे लागला? तुम्ही काय मारलं काय झालं?
काय नाही केलं म्या, काय केलं तर म्या गोवा मारलं तुला?
आता पप्पाच्या अंगावर चालली ती.
आव, काय झालं? काय पाहिजे? तंगड द्यायचं का तंगड? काय तंगड? धन्याचं तंगड काय ओढून? धन्याचं तंगड काय ओढून काय? ए पंजा मार रे.
काय करायली आहे? काय करायली?
काय नाही,
कुठे मला तर दिसेना. गवारण ते काय आहे? आणि ते
काय बरबटी काय म्हणतात? चवळी.
चवळीच्या.
चवळी. आणि हे काय?
दोडका. कोणता आहे?
कोणता आहे? पारसा दोडका.
पारसा दोडका.
ते आता लावायचं.
लाव मग. आले.
कालच्या पावसानं मस्त झालं, काल पाऊस पडलाय. मस्त थंडगार वातावरण झालंय. आज ढगाळ वातावरण आहे तरी बी काय ना.
हो. कुठे मेथी न ते कुठे टाकलेलं आहे? हे हे बारकाले कोंबे आले ते आहे का? काय मम्मी
हिवळ लावली का? हे रोपच लावली काय?
दोन लावले काय?
तिकडल्या दोन लावले ना, ही लावली का? ही ही
या वडीत काय लावले?
ही नाही लावली.
तिकडं कुठं चालले? असे पाठीमागून आहे की एक सारखे काय आडन तिडन तिथं वरी.
कोंगाई कोणता लावले सांग.
शे हे घेतले.
हे घ्यायचं का तुला आता?
काय म्हणले?
हे घ्यायचंय का?
नाही ते म्हणले काय मला?
उगी कलमा करते.
शहाणे कुठले ते बाय. हे हे घेतले मी. ही तेवढ्या लांब कुठं चालले? ओ इथं घ्या ना.
तू हे घ्यायली ना मग मी हे घेतो ना.
ही लावायला ना मी ही राहिली ना लावायची.
कोणती?
अहो, ही लावायची राहिली नाही.
असं का?
ही घ्या ना तुम्ही.
कुठे?
येडेच आहे का मग? दिवाना हुंडा.
जायची उडून वाऱ्यानं वटी ते खिशात ठेवू काय की
आधी कवा येते, मला भूक लागली.
तुला तशीच भूक लागती माकडी कुठली.
लागली.
भूक लागली ना असं झालं. ओ अंतर पहा हो साहेब. कुठे लावलं मी? इथलं गेलं का तुडवल्या मग?
हो.
हे इथे लावलं वाटते.
हो, हे एक हे घ्यायचे, वरंबीच घ्यायची ना सर. वरंबीचं तोंडाला लावू का काठाला?
नाही, टेकड्यावरच लाव. एक एकच लावायले.
दोन दोन लावा वाटायला.
काय नाही निघतात हे बिया. हे काय खात नाही याला, काय नाही काय.
लई खोल नाही लावता येत मग.
काय नाही, पाणी आहे ना दररोज सोडायला नाही आलं. आता आज सोडता येत होतं पण पावसाच्या सोडायची गरज नाही आज. कसं ढगाळ वातावरण झाले.
काय करायली? काय करायली? काय लावायली? दोडका लावायली.
हे पाय संभार कुठे आहे, संभार कुठे म्हणून लागली पाय शहाणी पाय. हे पाय मोडी झालं.
मोड आले का?
हा हे मोडी आली पाय बारीक बारीक. हे हे का कठे शंभर कठे शंभर करू लागली पाय मोडी झाली का नाही.
हो, आता दिसले.
काय धरे धरे करता आणा इकडं.
चला अब सच बता दो प्यार से कर दे.
घ्या ना.
घे ना.
हो घ्यायले. आंधळ्या माणसाने घेना घेना घेना.
काय घेणार, काय घ्यायचंय?
काय नाही धना धना लावतच राहतात माणसाच्या मागे.
उच्चा दिसलेला घ्यायला लागा ना.
काय करायचं कोच खायला? कोचा काय स्वस्त नाही, लय महाग आहे अशी.
घ्या.
घ्यायले ना शहाणे हो.
<laughs>
हो ना.
बर
शहाण.
दीड शहाणा
<laughs>
येडी आहे.
मोठी गेली फाटून. ठीक आहे ना.
काऊन बे हाणायला? या आधी काढायवरच झोपायला का रे? झोपला. काय मोचा,
पायाचा ढुंगण.
काय मोचू भाई,
पायाचा.
मोचू भाई कधी आला? आज आला, परवा दिवशी आला. काय चाललंय मग? शाळेत जातोस का नाही? जातो. कितवी तास? तिसरीत. पाहते झोपले काड्यावर. काड्या इथं जळत आणि तिकडे तिकडे पहाटी. इथं मोचू बसलाय, आलाय मित्रासाठी, आदिवेसाठी. दोघांचा लय जीव आहे, मोच्याचा लय जीव आहे. आधीच आल्या परत आधीला खायला देते काही ना काही. दुकानावर चल म्हणते तर खायला देतो. पण मला 2 रुपये घेतलेले दिले वापस घ्या.